तंत्रज्ञान युगात मराठी भाषेचा मोठा पगडा आहे. या भाषेला दोन हजार वर्षांची परंपरा लाभली असून मराठी भाषा अभिजात होती, आहे आणि राहील, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं मराठी भाषा गौरव दिन कार्यक्रमाचं आयोजन काल करण्यात आलं होतं, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. मराठी भाषा आणि महाराष्ट्राची संस्कृती यांचं संरक्षण, संगोपन आणि संवर्धन करण्याच्या हेतूनं मराठी भाषा संवर्धनासाठी मोलाचं योगदान देणाऱ्या व्यक्तींचा आणि संस्थांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. डॉ.रवींद्र शोभणे यांना विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार, तर पुण्याच्या मनोविकास प्रकाशन संस्थेला श्री.पु. भागवत पुरस्कार, डॉ.प्रकाश परब यांना अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार आणि वाङ्मय चर्चा मंडळ पुरस्कार बेळगावच्या संस्थेला प्रदान करण्यात आला. मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार डॉ.कौतिकराव ठाले पाटील यांना, तर संस्थेसाठी देण्यात येणारा कुसुमाग्रज प्रतिष्ठान पुरस्कार नाशिकच्या संस्थेला प्रदान करण्यात आला.